नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चेहऱ्यावरील फाईन लाईन्स असतात त्या कमी करण्यासाठी किंवा मग आपली चेहऱ्याची त्वचा लूज पडली असेल त्याला टाईट करण्यासाठी, चेहऱ्यावरचं हलकंसं आलेलं वांग ते घालवण्यासाठी या remedy चा वापर करू शकता. घरगुती होम remady आहे ज्याच्यामध्ये मी 2 पॅक बनवलेले आहेत, ज्याचा वापर चेहऱ्यावरती केल्यामुळे पूर्ण स्किन जी असते ती 30च्या नंतर किंवा 40च्या नंतर जरी लूज पडली असेल थोडीशी तर त्यावरती आलेल्या सुरकुत्यासुद्धा तुम्हाला घालवता येतील. स्किन टाईटनिंग म्हातारपणाच्या वयामध्ये देखील तुम्हाला हा उपाय केल्यामुळे स्किन अगदी टाईटनिंग करून घेता येईल. स्किन तुम्हाला व्हाईटसुद्धा करता येईल तुमची, कारण की यामध्ये तुरटीचा वापर केला आहे. turti cleaning साठी अतिशय युजफुल आहे, सोबतच स्किन टाईटनिंगसाठी सुद्धा. आणि स्किन जी आहे तुमची ती अगदी cleaning सुद्धा खूप छान होतं, याने स्क्रब छान होतं. तर बघू शकता 2 पॅक आपण बनवतोय. तर या एका बाऊलमध्ये 2 चमचे साधारण मी turti तयार केली होती बारीक अशी खलबत्त्यामध्ये कुटून. तर त्याची जी पावडर होती ना ती दोन्ही बाऊलमध्ये एक एक चमचा घेतलेली आहे आणि एक बाऊल साईडला ठेवून एकाच बाऊलमध्ये आपल्याला काय मिसळायचं आहे यामध्ये, तर मुलतानी माती मिसळायची आहे. किती मिसळली मी यामध्ये, तर अर्धा चमचा आहे मुलतानी माती. आता यामध्ये आपल्याला honey टाकायची आहे. मुलतानी मातीमुळे स्किन जी आहे ती सॉफ्ट होते, सोबतच cleaning पण जबरदस्त होते, त्यामुळे यामध्ये आपण मुलतानी माती पण वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये मध जो वापरतोय तो देखील स्किनला आपल्या सॉफ्टनेस आणि हेल्दी ठेवण्यासाठी हेल्प करतो. आणि आता उन्हाळ्यामध्ये जेवढी जास्त हेल्दी स्किन तुमची ठेवाल तुम्ही आणि त्याला जेवढं पोषण मिळेल स्किनला तेवढं तुमची स्किन जास्त कोरडी पडणार नाही. त्यामुळे तुम्हाला वारंवार अशा प्रकारे हे सगळं मिश्रण तयार करून स्किनवरती अगदी आठवड्यातून एकदा वापरायचं आहे. म्हणजे स्किन जी आहे ती अगदी ड्राय पण होणार नाही आणि सॉफ्टही राहील. दोन्हीचं बॅलन्स इक्वल राहण्यासाठी यामध्ये turti आणि मध वापरलेलं आहे. तुरटीमुळे ड्रायनेस येऊ शकतो जर मध नाही घातला तर, म्हणून मधसुद्धा घालायचं आहे. जर दोन्ही घातलं तर आपल्याला व्यवस्थित असं स्किन व्यवस्थित नॉर्मल राहते. यामध्ये व्हिटॅमिन सी ची एक कॅप्सूल यामध्ये टाकायची आहे. यामुळे स्किन जी आहे आपली ती अजून जास्त थोडीशी चमकदार बनते. आणि ह्या remedy मुळे चेहऱ्याची जर cleaning व्यवस्थित होत असेल, डीप cleaning, तर तुम्हाला पार्लरमध्ये वेगवेगळे फेस पॅक वापरायची गरज नाही किंवा मग घरीसुद्धा अगदी खर्च करून आणलेले फेस पॅक वापरावे लागणार नाहीत. घरच्या साहित्यात बनवलेला हा उपाय तुम्ही कराल तर तुम्हाला वारंवार हा उपाय करावासा वाटेल. याने cleaning जबरदस्त होते चेहऱ्याची आणि सॉफ्ट स्किन तुम्हाला मिळते, सोबतच स्किन व्हाईटनिंग होते, वांग देखील जातं याने आणि इवन टोन मिळतो आपल्याला.
बघू शकता स्किन ग्लोईंगचं काम करण्यासाठी एक सुरुवातीला आणखीन एक remady आपण दुसरी बघणार आहोत. म्हणजे दुसऱ्या बाउलमध्ये जी turti ठेवली आहे त्यामध्ये आपण एक वस्तू ॲड करणार आहोत, ज्यामुळे स्किन जी आहे ती सुरुवातीला चेहऱ्यावरती जेवढी काही डर्ट असेल आणि जी काही डर्ट डेड लेअर असतो ना, तर तो इझिली निघतो याने. बघितलं असेल तुम्ही, गुलाबाचं पाणी वापरलं मी आणि त्याची पेस्ट तयार करून ठेवली साईडला. आता तुरटीमध्ये 3 चमचे मी दूध टाकते, कच्चं दूध टाकायचं आहे. कच्च्या दुधामुळे जे आहे ते आपल्या स्किनचं खूप जास्त छान असा क्लिन्झिंग milk इथं तयार होतं. तुरटीमध्ये दूध टाकलं की ते घट्टसर आणि दाटसर होतं, जसं की बघू शकता हळूहळू प्रोसेस होते. 5 मिनटं साईडला ठेवाल तर छान असं हे घट्टसर, अगदी शॅम्पूचा फॉर्म असतो ना, सेम त्या पद्धतीचं हे घट्टसर दूध तयार होतं. तुरटीमुळे आपल्याला 5 मिनिटांनंतर ते जाड घट्टसर झालेलं जे दूध आहे क्लिन्झिंग milk ते आपल्याला वापरायचं आहे स्किनवरती. अगदी फेस व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हातासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मॅनिक्युअर पेडिक्युअर घरच्या घरी होऊन जाईल. सेम प्रोसेस हातावरती पण वापरायची आहे. जसं मी तुम्हाला फेसवरती अप्लाय करून दाखवते सेम पद्धतीने तुम्ही तुमच्या हातांसाठी आणि पायासाठी पण वापरू शकता. म्हणजे तुम्हाला मॅनिक्युअर पेडिक्युअर घरच्या घरी करून हा उपाय तुमचा खूप छान यूजफुल ठरेल तुम्हाला. स्किन जी आहे ती cleaning चं पण काम करते, व्हाईटनिंगचं पण काम करते, त्यामुळे बघू शकता रिझल्ट लगेच दिसतो. क्लिन्झिंग milk जे आहे चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर बऱ्यापैकी डर्ट निघून जाते आणि जो डेड लेअर आहे तो निघाल्याचा आपल्याला भास होतो, लक्षात येतं. आणि ज्यावेळी आपण हे लावतो ना फेसवरती तेव्हा कापूस वापरायचा आहे. कापसाचं अगदी थोडासा बाईट घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला हे क्लिन्झिंग milk जे आहे ते चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. माझी स्किन एवढी व्हाईट दिसत नव्हती अगोदर, पण या रेमेडीमुळे बऱ्याच वेळा मला याचा वापर झालेला आहे आणि त्याचा फरक देखील चेहऱ्यावरती माझ्या दिसतो. तुम्हाला याचा वापर केल्यानंतर लक्षात येईल की ही remady युजफुल आहे की नाही ते. विजिबल फरक दिसेल तुम्हाला. चेहऱ्यावरती लावत असताना डोळ्यांची काळजी घ्या, कारण turti आहे, डोळ्यामध्ये जर गेली तर आग होऊ शकते, म्हणून डोळ्याच्या अगदी बाजूने ही व्यवस्थित अप्लाय करायची, अगदी केअरफुली. हाताने थोडासा मसाज केला आणि अगोदरच मी लावत असताना चेहऱ्यावरती कापसाचा वापर केलेला होता, त्याने पूर्ण अशी चेहऱ्याची cleaning करून घेतलेली आहे. पूर्ण फेस जो आहे तो वॉश तरी करून घ्यायचा किंवा मग ओल्या रुमालने पुसून घ्यायचा. त्यानंतर लगेचच अप्लाय करायचे आपल्याला जी सेकंड बाउलमध्ये आपण बनवून ठेवलेलं हे जी पेस्ट आहे मुलतानी माती आणि turtiche. ही पेस्ट अप्लाय केल्यामुळे चेहऱ्यावरती फेसपॅक जो आहे तो लावला जातो आणि फेसपॅक लावल्याचंच आपल्याला नक्कीच रिझल्ट मिळतात तसेच. आणि बघू शकता, जेवढे फेसपॅकसाठी तुम्ही बाहेर पैसे घालवता facial करण्यासाठी त्यापेक्षा अप्रतिम रिझल्ट याने घरच्या घरी मिळतो. एकदा करून बघा. तुरटीमध्ये खूप जास्त पॉवर आहे. मुलतानी मातीमुळे आपल्या चेहऱ्यावर चमक खूप छान येते आणि सॉफ्टनेस खूप छान येतो. मधामुळे देखील तो टिकून राहतो. हेल्दी स्किन आपल्याला मिळते. अगदी अप्लाय करून घ्यायचं पूर्ण चेहऱ्यावरती हे अगोदर आणि नंतर आपल्याला ते हाताने व्यवस्थित स्प्रेड करून आपल्या स्किनमध्ये ते लॉक करायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही होम रेमेडीज घरच्या घरी करून वापरल्या स्किनसाठी तर स्किन हेल्दी आणि त्यासोबतच निरोगी ठेवण्यासाठी मदत होते. बऱ्याच वेळा पिंपल्स, वांग हे सगळं चेहऱ्यावरती येतं आणि आपली हेल्दी स्किन असते ती अगदीच अनहेल्दी होऊन बसते आणि मग आपल्याला त्याचं केअर करता येत नाही किंवा ते घालवता येत नाही, तर ते होऊच नाही यासाठी आपल्याला स्किनची काळजी घेणं गरजेचं आहे. दुधामध्ये प्रोटीन आपल्याला असतं, त्यामुळे या स्किनला जे गरजेचे आहे ते सगळे पदार्थ आपल्या फेसपॅकमधून आणि क्लिन्झिंग मिल्कमधून मिळणार आहेत. स्किन टाईटनिंग व्यवस्थित होण्यासाठी फेसवरती हा फेसपॅक अप्लाय केल्यानंतर छान असं आपल्याला मसाज करणं गरजेचं आहे. अगदी बोटाच्या साहाय्यानेच आपल्याला हे करायचं आहे. सर्क्युलर फॉर्ममध्ये करू शकता किंवा मग मी जसं दाखवलं व्हिडिओमध्ये सेम त्या पद्धतीने करू शकता. चमकदार त्वचा मिळवण्यासाठी हा उपाय एकदा करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रपरिवारासोबत पण शेअर करा. कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. समोर घंटी आहे त्यावरही क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर दररोज व्हिडिओ येतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतं आणि व्हिडिओ सगळ्यांना इझिली बघता येतात मेन म्हणजे. आणि पूर्ण फेस मी नंतर वॉश केलेला आहे. 10 मिनटं वेळ देऊन मी त्याचा मसाज केलेला आहे चेहऱ्याचा. नंतर पूर्ण फेस मी स्वच्छ करून घेतला पाण्याने. नंतर तो कोरडा करायचा आणि त्यानंतर क्रीम आणि म्हणजे फेअर अँड लवली किंवा तुम्ही जे वापरत असाल कोणती क्रीम ती आणि कुठलं तरी मॉइश्चरायझर एकत्र मिक्स करून फेसवरती अप्लाय करायचं. खूपच ड्राय स्किन असेल ना तर या remady नंतर तुम्ही चेहऱ्यावरती alovera jel लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.